नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक स्वामी समर्थांचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्था आई. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी राज योगी राज गुरुदेव महाराज, मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्थाई. हो मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्थाई. तुझ तारिसी या जड जीवा, तुझ तारिसी या जड जीवा, तव चरणी मनाला विसावा, तव चरणी मनाला विसावा. हो प्रेम पान्हा तुझ्याच ठाई, श्री स्वामी समर्थाई. हो मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्थाई. तुझ अक्कलकोटीचा राजा, तुझ अक्कलकोटीचा राजा, करी जन्म कृतार्थ माझा, करी जन्म कृतार्थ माझा. हो उभा पाठीशी सदैव राही, श्री स्वामी समर्थाई. हो मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्थाई. घेई माऊली भक्ता पदरी, घेई माऊली भक्ता पदरी, गुणदोषा सहित स्वीकारी, गुणदोषा सहित स्वीकारी. हो अशी ममता कुठेच नाही, श्री स्वामी समर्थाई. हो मला देई ग आसरा तुझे पायी, श्री स्वामी समर्थाई. तव चरणी नमिला माथा, तव चरणी नमिला माथा, करी जन्म कृतार्थ माझा, करी जन्म कृतार्थ माझा. हो जगण्याला अर्थ तू देई. श्री स्वामी समर्थाई हो मला देई ग आसरा तुझे पायी. श्री स्वामी समर्थाई हो मला देई ग आसरा तुझे पायी. श्री स्वामी समर्थाई, श्री स्वामी समर्थाई, श्री स्वामी समर्थाई. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणीनो, आमच्या इथे मैत्रीण आहे, इथे मेघा जोशी म्हणून, तिच्याकडे दरवर्षी स्वामी समर्थांचं आमचं भजन असतं बरं का. तर त्या भजनामध्ये आम्ही समर्थांची खूप गाणी म्हणतो. तर हे गाणं सगळ्यांना खूप आवडतं. एक तर चाल खूप छान आहे आणि स्लो गाणं आहे, पण म्हणायला खूप छान वाटतं आणि अर्थपूर्ण गाणं आहे, हो की नाही? शेवटपर्यंत अगदी अर्थ खूप सुंदर आहे. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडले तर या भजनाबरोबर म्हणून बघा. माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडले तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.